आठवडा बाजारात ग्राहकांचा शुकशुकाट. वडगाव निंबाळकर. उन्हाळा सुरू होताच उन्हाच्या झळा लागायला सुरुवात झाली आहे. उन्हाची तीव्रतावाढल्यामुळे आठवड्या बाजारात बाजार खरेदी करणाऱ्या नागरिकांची मंदीआळी दिसून आली आहे. वडगाव निंबाळकर परिसरातील सर्वात मोठा आठवडा बाजार वडगाव निंबाळकरमध्ये दर रविवारी भरत असतो. वडगाव निंबाळकर परिसरातील शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात भाजीपाला, फळे, मिठाई, किराणा इत्यादी प्रकारची दुकाने लावत असतात व आजूबाजू परिसरातील अनेक व्यापारी व शेतकरी वर्ग यांची मोठ्या प्रमाणात आवक असते. नुकतेच 10वी, 12वी परीक्षा संपतात इतर वर्गाची परीक्षा चालू झाले आहेत. यामुळे शाळकरी मुलांचे डबे कमी झाले असे भासत आहेत का? परंतु याचा परिणाम नसून उन्हाळा सुरू होताच उन्हाच्या तीव्र झळा यामुळे ग्राहक राजाची आठवड्या बाजारामध्ये मंदीआळी दिसून येत आहे. उन्हाळा सुरू होताच तापमान 37 अंश सी वर पोहोचले आहे. ऊन अधिक असल्यामुळे बाजारात ग्राहकांची खरेदी करण्यासाठी मंदीआळी दिसून येत आहे. व्यापारी व शेतकरी यांना गिऱ्हाईक येण्याची वाट पाहावी लागत आहे. उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे अगदी रात्री 8 वाजेपर्यंत लाईटच्या प्रकाशात वडगाव निंबाळकर गावचा आठवडा बाजार चालू असतो. उन्हाळा सुरू होताच उन्हाळ्याच्या झळा लागू राहिल्या आहेत.